DK khare Official या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे मराठी नववर्षाचा दिवस गुढीपाडवा आणि सगळ्यांना गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि यापुढे आपण अहिराणीमध्ये व्हिडिओ करणार आहोत आणि ते तुम्ही सगळ्यांनी पाहावेत अशी अपेक्षा करतो. ज्या माटीमा आपण जन्म घेयल शे त्या माटीना आपले अभिमान पाहिजे. म्हणून कवी सुदाम महाजन मामलेदार शिंदखेडा या काय म्हणतस, अहिराणी मनी माय शे, डोकं ठेवा तिना पाय शे. आणि काय सांगू अहिराणीनी चव भारी, चिचनागत जशी आंबटगोड न्यारी, अशी अहिराणी भाषानी चव शे. म्हणून प्रत्येकले आपला माटीना अभिमान पाहिजे. मंडळी, आपल्या गावकडे असे पावाले मिळस, लोक गावमा राहतस आणि घरमा मराठी बोलतस. मोठी शोकांतिका शे. पण एनी मम्मी म्हणस, मनी परी अहिराणी बोलनी तर बिगडी जाई. कस काय बिगडी? कोणी कलेक्टर होईना, कोणी वकील होईना, कोणी डॉक्टर होईना, कोणी आमदार होईना, कोणी खासदार होईना, या लोक बिगडी ग्यात का बरं? लोकसले अशी वाटस पोऱ्यासना आईसले की आमना पोरे अहिराणी बोलणार का बिगडी जाते. मग त्या घरमा अहिराणी बोलाना ऐवजी मराठी बोलतस. हाई मोठी खानदेशनी शोकांतिका. वराडी भाषा बोलणारा लोकसले वराडी भाषाना अभिमान शे. त्या नेहमी वराडी भाषा बोलतस. आपण जर कोकणमा गोत तर त्या लोकसले मालवणी भाषाना अभिमान शे. त्या त्यासनी भाषा नेहमी त्यासना घर बोलतस. मग आपले अहिराणी भाषाना अभिमान का नको? आपण जर विदेशमा फिरलो तर त्या लोकसले त्यासनी त्यासनी भाषाना अभिमान रास. चिनी लोकसले चिनी भाषाना अभिमान, जर्मन लोकसले जर्मनी भाषाना अभिमान. मग आपण खानदेशमा राहतस, आपली फार जुनी भाषा शे अहिराणी, मग तिना आपला अभिमान का? सगळ्यासले आपली भाषाना अभिमान पाहिजे. आपण अहिराणी भाषाना जागर करणार शेत, मराठी भाषाना बी जागर करणार शेत, पण त्याचसोबत अहिराणीना बी करणार शेत. म्हणून यांना पुढे आपले बराचसा व्हिडिओ या अहिराणीमा पाहायला मिळते. मग तुमले मी अशी विनंती करस की सगळ्यासनी व्हिडिओ जरूर पहा आणि व्हिडिओले लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलले सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिराणी, जय खानदेश.